जेव्हा ज्ञानेश्वर माऊलींची समाधी उघडण्याचा प्रयत्न झाला. तेराव्या शतकात ज्ञानेश्वर माऊलींनी वयाच्या एकविसाव्या वर्षी संजीवन समाधी घेतली. संजीवन समाधी म्हणजे प्रत्यक्ष मृत्यू न येता शरीरातील चेतना जिवंत ठेवून समाधीस्थ होणे. पण एकोणीसशे बहात्तरमध्ये समाजातील काही वैज्ञानिक प्रवृत्तीच्या कार्यकर्त्यांनी या समाधीचे सत्य तपासण्याचे ठरवले. हा काळ नवीन घडामोडींचा होता. देशात विज्ञानाचे वारे वाहत होते. अंधश्रद्धा निर्मूलनासाठी अनेकजण प्रयत्न करत होते. जुना जुन्या परंपरांकडे विज्ञानाच्या नजरेने बघण्याचा दृष्टिकोन तरुणांमध्ये विकसित होत होता. या विचाराच्या लोकांना आळंदीतील माऊलींची समाधी म्हणजे निव्वळ अंधश्रद्धा वाट असल्याचे वाटू लागले. यामुळे त्यांना वैज्ञानिक दृष्टिकोनातून या समाधीची तपासणी करण्याची गरज वाटली. त्यांना समाधीच्या जागेवर नक्की काय आहे, फक्त लोकांची समजूत आहे की खरंच कोणत्या प्रकारचे दैवी शक्ती येथे उपलब्ध आहे हे जाणून घेण्यासाठी प्रसंगी समाधी उघडण्याची वेळ देखील आली तरी त्यांची तयारी होती. माऊलींची समाधी उघडणार अशी बातमी वाऱ्यासारखी आळंदीत पसरली. भाविकांमध्ये राग, दुःख आणि अस्वस्थता पसरली. माऊलींच्या समाधीला हात लावू नये ही सर्वांचीच इच्छा होती. कारण समाधी म्हणजे फक्त दगडमाती नव्हे तर ते एक चैतन्य आहे हे सर्वजण जाणून होते. यावेळी वारकरी संप्रदायाचा चेहरा असलेले ह भ प नानासाहेब दांडेकर यांनी परिस्थिती सांभाळण्याचा प्रयत्न केला. त्यांनी भारत सरकारच्या एका उच्च शास्त्रज्ञ असलेले आर एम शुक्ला यांच्याशी संवाद साधला. दोघांमध्ये या परिस्थितीबाबत चर्चा झाली आहे आहे त्यातून मार्ग निघाला की समाधी उघडण्याची गरज नाही. समाधीभोवती असलेल्या ऊर्जेचा अभ्यास करण्याचे निश्चित झाले. परिस्थिती हाताबाहेर जाण्यापूर्वी शुक्ला यांनी आपल्यासोबत Geiger meter counter, thermistor bolometer आणि फ्रिक्वेन्सी रडार मीटर अशी उपकरणे घेऊन ते समाधीस्थळी पोहोचले. यापैकी गीगर मीटर काउंटरने अदृश्य ऊर्जा मोजता येतात. थर्मिस्टर बोलोमीटरच्या मदतीने इन्फ्रारेड आणि अल्ट्राव्हायोलेट रेज या अशा ऊर्जा जे माणसाच्या डोळ्यांनी दिसत नाही परंतु त्याचे परिणाम आपण पाहू शकतो त्या मोजता येतात. आणि फ्रिक्वेन्सी रडार मीटर कोणतीही इलेक्ट्रॉनिक एनर्जी किंवा फ्रिक्वेन्सी टिपतो. ही सर्व उपकरणे माऊलींच्या समाधीच्या बाजूला सहा फूट अंतरावर ठेवण्यात आली. जस्त, पितळ आणि लोखंड असलेली तीन झाकणे तयार केली. ती देखील या प्रयोगात वापरली गेली. जर ही ऊर्जा यापैकी कोणत्याही झाकणाने झाकली तर त्याचा परिणाम दिसतो का हे त्यांना पाहायचे होते. आता सर्वजण भक्तमंडळ माऊलींच्या समाधीबाहेर पोहोचले. पण सर्वांनी समाधीत प्रवेश करून एवढा मोठा प्रयोग करण्यास योग्य वाटले नाही. त्यामुळे ठराविक दहा ते बारा प्रतिनिधी घेऊन हा प्रयोग करण्याचे ठरले. आता बाबासाहेब दांडेकर, शुक्लासाहेब आणि दहा ते बारा प्रतिनिधी समाधीस्थळी गेले.
मीटर समाधीपासून सहा फूट अंतरावर दूर ठेवले होते. मीटरला कोणीही हात लावत नव्हते. एक एक झाकण समाधीवर ठेवून पाहिले जात होते. प्रत्येक वेळी एक अदृश्य ऊर्जा, तेच व्हायब्रेशन आणि मीटरमध्ये रिडिंगसुद्धा तेच दिसत होते. एक स्थिर ऊर्जा समाधीस्थळी जाणवत होती. ती ती ऊर्जा कुठून येते हे कोणालाही कळत नव्हते. हा फक्त अंदाज नाही तर हे चैतन्य, ऊर्जा ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधीतून आजही त्या ठिकाणी आहे हे जाणवत होते. ती जरी आपल्या डोळ्यांनी दिसली नाही तरी त्याचे अस्तित्व तुम्हाला मीटरमध्ये दिसतच आहे, हे मामासाहेब दांडेकर आणि शुक्लासाहेब यांनी सर्वांना समजावून सांगितले. सर्वांना त्यांचे म्हणणे पटले. या ठिकाणी शोध संपला आणि कार्यकर्त्यांच्या मनात ज्ञानेश्वर माऊलींबद्दल विश्वास पुन्हा जागा झाला. धन्यवाद.